नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. श्रावण महिना सुरू आहे आणि भरपूर गोडधोड असं आपल्याला करावं लागतं नैवेद्यासाठी वगैरे. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने आणि झटकेपट असं मैद्यापासून आपण आज पुरणपोळ्या बनवणार अगदी सोप्या पद्धतीने आणि टिप्स सहित अशा ह्या मऊसूद अशा ह्या पुरणपोळ्या बनणार आहेत. तर पूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका. चण्याची डाळ घेतली आहे, ही 1 वाटी आहे. आता मी जवळजवळ हे 3 ते 4 पाणी स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला एक 10 मिनटं ते 15 मिनटासाठी आपण भिजत घालणार आहे. आता ही डाळ मी भिजत घातली आहे आणि आपल्याला जास्त डाळ ही भिजत घालायची नाही आहे, जेणेकरून ही जास्त आपल्याला फुलून द्यायची नाही आहे. कारण काय होतं, त्यामुळे कुकरमध्ये ती डाळ जास्त शिजली जाते आणि आपल्याला पुरण बनवायचं आहे. पुरण बनवण्यासाठी डाळ जास्त शिजवायची नाही आणि आपण कुकरमध्ये थोडे शिट्या घेतल्यानंतर व्यवस्थित ही डाळ शिजली जाते. ते एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपण भेटूया. 10 ते 15 मिनिटं जवळजवळ मी ही डाळ आहे ना ही भिजत घातली होती. आता पुन्हा मी एक पाणी ही स्वच्छ धुवून घेणार आहे. डाळ मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही डाळ आहे आपल्याला उकळून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये आपण डाळ घालूया. डाळ आहे ना ही सर्व आपण कुकरमध्ये टाकून घेतलेली आहे. आता ज्या वाटीने आपण डाळ भिजत घातली होती त्याच वाटीने मी जवळजवळ 2 वाटी हे पाणी घालणार आहे, दुसरी वाटी. त्यानंतर ह्यामध्ये आपण घालायची अगदी किंचितशी हळद आणि किंचित असं आपण थोडंसं मीठ घालायचं आहे, जेणेकरून ही डाळ आहे ना खूप छान शिजली जाते आणि चव देखील खूप छान येते आणि डाळीला ना कलर देखील खूप छान येतो. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. आणि जर का तुम्हाला ह्या पाण्याचा म्हणजे डाळीच्या पाण्याचा उपयोग करायचा असेल, कटाची आमटी करायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये ना 2.5 वाटी पाणी घालायचं आहे. तर आता हे जवळजवळ मी 2 वाटी पाणी घातलेलं आहे. आता आपण कुकरच्या जवळजवळ 5 ते 6 शिट्या घ्यायच्या आहेत आणि डाळ आहे ही आपल्याला मऊसूद अशी शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्या होईस्तोवर आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी मी जवळजवळ 1.5 वाटी मैदा घेणार आहे. अगर तुम्हाला मैद्याच्या पिठाच्या बनवायच्या नसतील पुरणपोळ्या तर तुम्ही मैदा आणि गव्हाचं पीठ मिक्स करू शकता किंवा नुसतं गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. पण आज मी खास फक्त मैद्याच्या पिठाच्या ह्या पुरणपोळ्या बनवणार आहे. त्याकरता जवळजवळ मी 1.5 वाटी हा मैदा घेतलेला आहे, तो आता आपण मळून घेऊया. ह्या पिठामध्ये आपल्याला एक थोडंसं पुन्हा मीठ घालायचं आहे. त्यानंतर पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे, कारण पुरणपोळीला कलर खूप छान येतो, त्यामुळे आपण पाव चमचा हळद घातली आहे आणि ती आपण मिक्स करून घेऊया.
आता हे सर्व मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. एकदम आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण मैदा हा कसा एकदम लूज असतो, त्याच्यामुळे पाणी घातला ना का एकदम तो सॉफ्ट होऊन जातो. आणि आपल्याला थोडं थोडंसं पाणी घेऊन आपण हे पीठ आहे आपण मळून घेऊया. आता हे पीठ आहे ना मी मळून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीने एकदम लूज असं आपण थोडंसं पीठ मळून घेतलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला जवळजवळ छोटी वाटी आपल्याला अर्ध वाटी तेल घालायचं आहे. चमच्याने म्हटलं तर जवळजवळ 6 ते 7 टेबलस्पून आपल्याला हे तेल घालायचं आहे. आता हे तेल आहे ना आपण थोडं थोडं घालून मळून घेऊया. आणि जर का तुम्हाला तेलाचा वापर करायचा नसेल तर ह्यामध्ये तुम्ही तुपाचा वापरसुद्धा करू शकता, कारण पुरणपोळी ना तेल किंवा तूप घातलं ना बऱ्यापैकी का ह्याच्यामध्ये ना मऊसूद असं पोळी आहे ना ती एकदम सॉफ्ट अशी तयार होते, एकदम मऊसूद अशी. त्यामुळे तेल आणि तुपाचा वापर आपल्याला करायचा आहे. आता पीठ आहे ना हे मी एकदम सॉफ्ट असं मळून घेतलं आहे, तुम्ही बघू शकता. आता सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की जवळजवळ 10 ते 15 मिनिटासाठी हे पीठ आहे आपल्याला छानसं असं उमलून द्यायचं आहे. त्यासाठी आपण झाकण ठेवायचं आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचं आहे जेवढं पीठ उमलेल तेवढं आपली पोळी आहे ती एकदम सॉफ्ट होते. कुकरच्या 5 शिट्या झालेल्या आहेत आणि आपण डाळ आहे ही शिजवून घेतलेली आहे. एकदम मऊसूद अशी ही डाळ शिजवून घेतलेली आहे, कारण ह्या अगोदर आपण कसं 15 ते 15-10 मिनिटासाठी आपण ही डाळ भिजत घेतली होती, मग मस्त अशी डाळ शिजलेली आहे. सगळ्यात महत्त्वाची ही टीप आहे की आपल्याला मऊसूद अशी ही डाळ शिजवून घ्यायची आहे. आता ह्यामध्ये काही पाणी वगैरे असेल तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि ही डाळ आहे ही आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. त्यासाठी मी एक चाळणी घेतली आहे, त्याच्याखाली प्लेट ठेवली आहे. आता ही डाळ आहे ही आपण सर्व चाळणीमध्ये काढून घेऊया. आणि पाण्याचं जे आपण माप घेतलं होतं एकदम परफेक्ट आहे, बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये जरासुद्धा पाणी नाही आहे. अगर तुम्हाला कटाची आमटी करायची असेल तर तुम्ही ह्यामध्ये पाण्याचा जास्त वापर करायचा आहे, जेणेकरून त्या पाण्याचा सुद्धा तुम्ही डाळीमध्ये किंवा भाजीमध्ये सुद्धा उपयोग करता किंवा आमटी करू शकतो. तर आता मी काही कटाची आमटी वगैरे बनवणार नव्हती, त्याच्यामुळे मी ह्याच्यामध्ये जास्त पाण्याचा वापर केला नाही. एकदम परफेक्ट मापामध्ये पाणी ठेवून मी ही डाळ आहे ही शिजवून घेतलेली आहे. आता पूर्ण आपण ही कोरडी करून घेऊया. आता मी एक पॅन घेतलेला आहे आणि गॅसवर ठेवला आहे आणि तो गरम करून घेतलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला जी डाळ घातली होती आपण, म्हणजे पाणी इथं ठेवली होती आपण, तर ही डाळ आहे ती पूर्ण आपण कोरडी करून घेतली आणि आपण ही पॅनमध्ये आता काढून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आणखीन काही पाण्याचा अंश असेल तर तो आपल्याला पूर्ण कोरडा करून घ्यायचा आहे. त्याकरता आपण व्यवस्थित अशी ही मिक्स करून ही थोडीशी पुन्हा शिजवून घेऊया.
पद्धतीने, जेणेकरून ही ना कोरडी झाली पाहिजे आणखी, कारण मी एकदम परफेक्ट पाण्याचं माप ठेवलं होतं, त्यामुळे जास्त पाणी वगैरे काही निघालेलं नाहीये. आणि ही शिजवताना ना बऱ्यापैकी ही मऊसूद होऊन जाते. त्यामुळे आपण आज जी डाळ म्हणजे पुरण बनवणार ते खास मिक्सरसुद्धा वापरणार नाही आहेत किंवा पुरण यंत्र देखील वापरणार नाही आहेत. आपण आज वेगळ्या पद्धतीने अगदी पुरण बनवणार आहोत. तर हे बघा, आता आपण पूर्ण हे पाणी आहे ह्यातलं शोषून घेणार आहे आणि पूर्ण हे कोरडं करून घेऊया. 1-2 मिनटं मीडियम गॅसवर आपण हे परतवून घ्यायची आहे. आणि ही ना सतत आपल्याला परतवत राहायचं आहे, जेणेकरून ना ही पॅनला लागू नये. आता हे जवळजवळ ना मी पूर्ण ह्यातला पाण्याचा अंश आहे हा काढून घेतलेला आहे. म्हणजे आपण मंद आचेवर ही डाळ आहे ही पूर्ण पुन्हा शिजवून घेतली आहे. आता मी ह्यामध्ये घालणार आहे हे गूळ. आपण 1 वाटी डाळ भिजत घातली होती, ती 1 वाटी मी हा गूळ घातलेला आहे. गूळ हा तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता, म्हणजे जसं तुम्हाला गोड कमी गोड लागत असेल किंवा जास्त गोड लागत असेल तर तुम्ही त्याप्रमाणे गुळाचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आता हे आपण मिक्स करून घेऊया, कारण हे मिक्स केल्यानंतर काय होतं, गुळाला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि पुन्हा हे आपल्याला हे पूर्ण असं कोरडं करून घ्यायचं आहे. त्यामुळे ही स्टेप आहे ही सगळ्यात महत्त्वाची आहे. थोड्या आपल्याला मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि पूर्ण हे गूळ मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला मंद आचेवर हे पुरण आपल्याला रेडी करायचं आहे. बऱ्यापैकी ही डाळ पुन्हा ही म्हणजे लूज झाली आहे, गुळाला पाक सुटलेला आहे, म्हणजे पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे बऱ्यापैकी ही डाळ बघू शकता तुम्ही. हे बघा, आता 1-2 मिनटं मी व्यवस्थित हे परतवून घेते. सतत हे मिश्रण आहे आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून हे मिश्रण आहे हे पातेल्याला लागू नये आणि आपल्याला हा असा घट्ट असा गोळा होईस आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. आता बऱ्यापैकी हे गूळ आहे हे वितळलेलं आहे. आता ह्यामध्ये मी घालणार आहे सुंठ पावडर. अगर तुम्हाला सुंठ पावडर नको असेल तर तुम्ही ह्यामध्ये वेलची पावडर घालू शकता. आणि सुंठ्याच्या म्हणजे सुंठ घातली की खूप छान टेस्ट येते, म्हणून एक पाव चमचा मी सुंठ घालते. आणि त्यानंतर आपण ह्यामध्ये घालणार आहोत जायफळ. जायफळ तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. आणि आता ही सर्व स्टेप आहे ना ही आपल्याला फक्त मंद आचेवर असताना आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सुंठ पावडर आणि आपण जायफळ घातल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्याला सुवास ना खूप छान येतो. अशा प्रकारे आपण मिक्स करूया. अजून जवळजवळ आपल्याला 2-3 मिनिटांसाठी आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे पुरण बनण्यासाठी जवळजवळ मला 5 ते 7 मिनिटं लागली आहेत. मंद आचेवर मी व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर हा बऱ्यापैकी आता हा गोळा तयार होतो, बघू शकता तुम्ही. आता पुरण कसं रेडी झालंय हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. तर हे पुरण झाल्यानंतर आपण पुरण कसं ओळखायचं झालंय, तर हा आपला आपण जो चमचा आहे ना तो आपण मिक्स करतो ना, तो चमचा हा पूर्ण असा गोळा असा घ्यायचा जवळ आणि हा चमचा आहे आपल्याला हा उभा करायचा आहे. आता हा चमचा बघू शकता तुम्ही, हा असा आपण ठेवल्यानंतर हा व्यवस्थित उभा राहतो, म्हणजे हे पुरण आहे हे रेडी झालेलं आहे. जर का हा चमचा खाली पडला तर समजायचं की पुरण अजून लूज आहे, आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटांसाठी हे पुरण आहे पुन्हा आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. पण हा चमचा बघू शकता तुम्ही व्यवस्थित असा उभा राहतोय, म्हणजे हे पुरण आहे हे रेडी झालेलं आहे. आता हे आपण पुरण, आता मी गॅस बंद करते, त्याच्यानंतर हे पुरण आहे ते आपण व्यवस्थित रेडी करून घेऊया. आता हे पुरण आहे ना आपल्याला गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित असे हे पुरण यंत्रातून आपल्याला काढायचं आहे. पण आपण आज पुरण यंत्र वापरणार नाही आहेत किंवा कुठलंही मिक्सर वगैरे न वापरता आपण असे पुरण रेडी करणार आहोत. त्यासाठी मी एक पातेलं घेतलं आहे आणि जी आपण गव्हाच्या पिठाची जी आपण चाळणी आहे ती घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे सर्व गरम गरम पुरण आहे हे आपण ह्यामध्ये थोडं थोडं करून आपण घालून घ्यायचं आहे. आणि आपल्याला एक छोटा पेला किंवा वाटी तुम्ही काही जे असेल ते तुमच्या घरात उपलब्ध ते घेऊ शकता. आणि त्यानंतर ह्याने आपण व्यवस्थित असं हे प्रेस करून आपल्याला हे पुरण रेडी करायचं आहे. बघू शकता, कारण ऑलरेडी आपण बऱ्यापैकी हे पुरण व्यवस्थित शिजवून घेतलं होतं, त्याच्यामुळे एकदम मस्त असं पुरण रेडी होते, मऊसूद असं हे पुरण रेडी होते. तुम्ही बघू शकता, हे बघा असं पडतं. आता आपण हे गरम गरम असताना थोडं थोडं हे सर्व डाळ आहे, हे मिश्रण जे आपण घालायचं आहे आणि असं पूर्ण रेडी करून घ्यायचं आहे. आणि जर का थोडंसं असं थंड झालं तर तुम्ही हाताने सुद्धा हे पुरण रेडी करू शकता, पण बऱ्यापैकी गरम असतं ना, त्यामुळे आपण पेल्याचा वापर करायचा आहे. अशा प्रकारे मी सर्व आता पुरण आहे रेडी करून घेते. आता मी चाळणीने हे सर्व पुरण हे रेडी केलं आहे, बघू शकता. आणि कसं मस्त असं मऊसूद असं हे पुरण रेडी झालं आहे. जर का आपण जे गव्हाची पिठाची चाळणी आहे ती चाळणी नसेल तर तुम्ही आपली जी साधी चाळणी असते ना तिचासुद्धा वापर करू शकता. हे बघा, मस्त असा आता हा गोळा रेडी झाला आहे. आता आपण पुरणपोळ्या बनवून घेऊया. आता हे पुरणाचे गोळे आहेत ना मी सर्व रेडी करून घेतले आणि आपण चाळणीतनं ज्यावेळेस आपण ते पुरण आहे आपण हे व्यवस्थित प्रेस करून घेतलेले आहे त्यावेळेस काही थोडंफार शिल्लक असेल तर ते पुरणाचं देखील खूप सुंदर अशी पुरणपोळी बनली जाते. कारण आपण मऊसूद असं हे डाळ भिजवून घेतली होती, त्याच्यानंतर मस्त कुकरला लावून घेतली होती, हे बघू शकता. आणि मस्त असं हे पीठ आहे हे पुरणाचं रेडी झालेलं आहे. आता आपलं जे आपण मैदा आपण भिजत घातला होता आणि तोच देखील खूप छान उमललेला आहे, कारण बऱ्यापैकी बराच वेळ हा आपण ठेवला होता. बघू शकता अगदी सॉफ्ट असा हा रेडी झाला. अशा पद्धतीने आपल्याला हा मैदा असा रेडी झाला पाहिजे. आता मी एका त्याच प्लेटमध्ये मी पुन्हा हे पीठ आहे हे आपण काढून घेऊया. आता हे 1-2 मिनिटांसाठी पुन्हा आपल्याला हे पीठ आहे आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला खास थोडंसं पुन्हा हाताला तेल घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपण पुन्हा हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मस्त असा गोळा रेडी करून घ्यायचा आहे. एकदम सॉफ्ट तुम्ही बघू शकता.
असं मस्त असं रेडी झालेलं आहे. आता आपल्याला ह्या पिठाची वाटी बनवायची आहे. त्या अगोदर आपण जे पुरण बनवणार त्याचा एक थोडासा असा मोठा असा गोळा करून घ्यायचा आहे आणि ज्या साईजचा आपण गोळा करून घेणार आहे त्याच्या निम्मे आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे. अशा पद्धतीने बघू शकता, अगदी मैदा आहे ना आपल्याला हा खूप कमी लागतो. आणि त्यानंतर आपण हा गोळा आहे ना थोडासा तेलाचा हात लावून आपल्याला ही अशी वाटी बनवायची आहे. जर का तुम्हाला तेल लावायचं नसेल तर तुम्ही पिठाचा म्हणजे जे मैदा घेऊ शकता किंवा गव्हाचं पीठ घेऊन अशा पद्धतीने ही वाटी बनवू शकता. एकदम लूज पाहिजे आपल्याला पीठ, त्यामुळे खूप छान अशी मऊसूद अशी पुरणपोळी ही रेडी होते. आता हे सर्व पुरण आहे हे ह्यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हे बघा अशा पद्धतीने. आणि हा आपल्याला खालचा हात आहे ना हा असा वरती करून घ्यायचा आहे, बघा बघू शकता. आणि अंगठ्याने हे पुरण आहे हे प्रेस करून घ्यायचं आहे. पुरण आपल्याला जास्त घालायचं आहे कारण पुरणपोळी बनवायची आहे, पुरण हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे जर का त्या पोळीमध्ये पुरणच नसेल तर ती पुरणपोळी कसली, म्हणून आपण पुरण भरपूर भरायचं आणि हा थोडंसं असं पीठ घेऊन हे वरपर्यंत असं हे बघा अशा पद्धतीने वरती खेचून घ्यायचं आहे आणि हा रेडी झाला गोळा तयार. आता थोडंसं आपल्याला हे हाताने आहे ना अशा पद्धतीने सारखं करून घ्यायचं आहे. आता हा गोळा आहे ना हा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. पोळी लाटायची आहे तोपर्यंत हे पीठ आहे आपल्याला व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. हे पूर्ण झाकल्यामुळे आणि पीठ आहे खूप छान उमललं जातं. त्यात आपण पोळी आहे ती लाटून घेऊया. पोळी लाटण्यासाठी मी पोलपाट घेतले आहे आणि त्याच्यामध्ये मी हा बटर पेपर घेतलेला आहे. तुमच्याकडे जर का बटर पेपर नसेल तर तुमच्याकडे जो काही पेपर असेल त्याच्यावर तुम्ही ही पोळी लाटू शकता. कारण मी आज जी पोळी लाटणार ही नेहमी पेपरवरच लाटत असते आणि त्यासाठी लाटण्यासाठी मी घेतलेला आहे मैदा. मैदा नसेल तर तुमच्याकडे गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ घेऊन सुद्धा ही पोळी लाटू शकता. अशा प्रकारे दोन्ही साईडने आपल्याला व्यवस्थित असं पीठ लावून घ्यायचं आहे. आणि लाटताना सगळ्यात महत्त्वाचे आहे की आपल्याला अशी गोल गोल करून आपल्याला ही पोळी आहे ही व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. आणि हा आपल्याला पेपर आहे हा सरकवायचा आहे, आपल्याला पोलपाट बिलकुल सरकवायचा नाही आहे. एकदम इझी आणि अगदी पटापट अशी ही लाटली जाते, बघू शकता. त्यानंतर आपल्याला हे असे काठ आहेत हे थोडेसे लाटून घ्यायचे आहेत. खूप एकदम पातळसुद्धा लाटायची नाही आहे आणि खूप अशी जाडसरसुद्धा आपल्याला लाटायची नाही आहे. मस्त अशी पोळी ही रेडी झाली आहे. लाटायला जास्त काही वेळ लागत नाही, फटाफट अशी ही पोळी आहे ना ही लाटली जाते.
एवढी आपण ही पोळी आहे एवढी ही जाड अशी लाटून घेतली आहे. हे बघा, बघू शकता खूप सुंदर लाटली गेली आहे आणि इझी अशी ही पेपरमुळे ही पुरणपोळी आहे ही निघते. हे बघा ही पोळी आहे. आता आपण ही पोळी आहे ही आपण भाजून घेऊया. पोळी भाजण्यासाठी मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, तो गरम करून घेतलेला आहे. त्यावर आपल्याला ही पोळी आहे ही घालून घ्यायची आहे. आपल्याला गॅसची शेगडी आहे ती मोठीच ठेवायची आहे आणि असं ह्या पोळीच्या वरती बघा बघू शकताय थोडे थोडे असे छोटे छोटे असे फुगे येतात. त्यानंतरच आपल्याला ही पुरणपोळी आहे ही आपल्याला पलटी करायची आहे. आणि ते सुद्धा सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की आपल्याला ही पुरणपोळी आहे ही हातानेच आपल्याला पलटी करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. आता एकदा आपण हाताने पलटी केल्यानंतर आपल्याला सेकंड टाइम आपल्याला कलथ्याने पलटी करून घेतली तरीसुद्धा चालेल. आणि पुरणपोळी आहे ही आपली रेडी झाली आणि टम्म अशी ही पुरणपोळी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. पहिलीच पुरणपोळी खूप छान झाली आहे. आता आपण दुसरी सुद्धा पुरणपोळी अशा पद्धतीनेच रेडी करून भाजून घेणार आहोत. खूप छान अशी रेडी झाली आहे. जास्त आपल्याला अल्टी-पलटी करायची नाही. आता ह्यामध्ये तुम्ही तेलाचा किंवा तुपाचा वापर करून तुम्ही ही पुरणपोळी व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे, जे तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. पण पुरणपोळी म्हटली तर तूप हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुपाने पुरणपोळी खूप छान टेस्ट लागते आणि मऊसूद अशी ही पुरणपोळी रेडी झाली आहे, बघू शकता. ही मी काढून घेते आणि त्यानंतर आपण दुसरी सुद्धा बनवूया. आता दुसरी सुद्धा पुरणपोळी मी भाजून घेते. आणि पुरण बघा आपल्याला पूर्ण असं हे पुरणपोळीला व्यवस्थित पसरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने लाटल्यानंतर पुरणपोळी ही एक नंबर चवीला लागते आणि भरपूर असं आपण पुरण भरलेलं आहे. आता ही सुद्धा मी भाजून घेते. बऱ्यापैकी ह्या पुरणपोळीला बघा थोडे थोडे असे फुगे आलेले आहेत. आता आपण हे हातानेच पलटी करून घेऊया. असे काठ आहेत ना थोडे प्रेस करायचे जेणेकरून ही पुरणपोळी आहे व्यवस्थित शिजली जाते, बघू शकता. आणि ही सुद्धा पुरणपोळी टम्म अशी फुगलेली आहे. आता बाकीच्या सुद्धा मी सर्व पुरणपोळ्या ह्या बनवून घेते. खूप छान पुरणपोळी बघा रेडी झाली आहे.
सर्व पुरणपोळ्या मी रेडी करून ठेवल्यात. एका वाटीच्या जवळजवळ 10 पुरणपोळ्या झाल्यात आणि भरगच्च असं पुरण भरून आपण ह्या पुरणपोळी रेडी केल्यात. खूप सुंदर एकदम मऊसूद अशा ह्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. तुम्ही बघू शकता एकदम सॉफ्ट अशी झालेली आहे. आणि आपण जेव्हा पुरण जे रेडी केलं ते तुम्ही डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा बाहेरसुद्धा एक दिवसासाठी ठेवू शकता. आणि मुलांसाठी डब्यासाठी पुरण रेडी असलं तर पुरणपोळी झटकेपट बनू शकते. तर अशा पद्धतीने तुम्ही जरूर पुरण करून बघा आणि पुरणपोळीसुद्धा ह्या पद्धतीने मैद्याची बनवून बघा, खूप छान तयार होते. आता मी तुम्हाला एक पुरणपोळी आहे ना ही कट करून दाखवते. बघा पुरण किती भरपूर असं भरलेलं आहे, भरपूर असं हे पुरण रेडी आहे आणि खूप सुंदर अशी ही पुरणपोळी रेडी झाली आहे, एकदम सॉफ्ट अशी बघू शकता. हे बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी खास श्रावण मासासाठी पुरणपोळ्या बनवल्यात, एकदम खूप सुंदर अशा रेडी झाल्या आहेत. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने पुरणपोळ्या करून बघा, कशा वाटल्या त्या नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा, लाईक करा आणि जर का तुम्ही चॅनलवर नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल पण आहे ते देखील दाबायला विसरू नका आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा मैद्याच्या पिठाच्या पुरणपोळ्या कशा बनवल्या जातात ते बघायला मिळतील. त्यानंतर आपण बऱ्याचशा अशा पुरणपोळीच्या म्हणजे तेलपोळी म्हणा, गव्हाच्या पुरणपोळ्या अशा मी व्हिडिओ बनवलेल्या आहेत, तुम्ही आपल्या चॅनल जाऊन बघू शकता. तर अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.